न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shri Siddheshwar आघार मालेगाव ते श्री क्षेत्र पंढरपूरकडे जाणाऱ्या पायदिंडीचे स्वागत सावळीविहीर बुद्रुक गावाच्या वतीने मोठ्या उत्साहात आणि फटाक्याच्या आतिषबाजीत करण्यात आले. विठू माऊलीच्या नामगजराने परिसर दणाणून गेला होता. विद्युत रोषणाईमध्ये सजवलेली पालखी मन आकर्षित करून घेत होती. संध्याकाळी विधिवत पूजा करून टाळ मृदुंगाच्या आवाजात विठू माऊली, श्री तुकाराम, श्री ज्ञानेश्वर माऊलींचे नामस्मरण करण्यात आले. याप्रसंगी सावळीविहीर बुद्रुक ग्रामस्थ आणि अमरदीप युवक संघटनेच्या वतीने हबप नाना महाराज श्री सिद्धेश्वर मंदिर आगार तालुका मालेगाव यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याचवेळी अमरदीप युवक संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते जिजाबा आगलावे यांचा 71वा वाढदिवस असल्याकारणाने हबप नाना महाराज श्री सिद्धेश्वर मंदिर आगार यांच्याकडून आगलावे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी साईनाथ महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय, परशुराम महाराज की जय या घोषाने परिसर भक्तिमय बनला.
महिला बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जपे यावेळी बोलताना म्हणाले की अमरदीप युवक संघटना आणि सावळीविहीर ग्रामस्थांच्या वतीने गेल्या 43 वर्षांपासून या दिंडीचे स्वागत होत असून महिला भजनी मंडळ, सामाजिक कार्यकर्ते, तरुण मंडळ यावेळी उपस्थित आहेत. या दिंडी सोहळ्यास आमचे ऋणानुबंध बांधलेले आहेत. जिजाबा आगलावे यांना वाढदिवसानिमित्त सर्व स्तरातून शुभेच्छा देण्यात आल्या.
साई बाबा की बोल, परशुराम महाराज की. ते आता आज हयात नाही ते, परंतु त्यांचे वारसदार महाराज नाना महाराज हे गेल्या 5-6 वर्षापासून, 11 वर्षापासून सॉरी, या ठिकाणी दिंडी घेऊन येत आहेत. तर ते दोन शब्द या ठिकाणी त्यांच्या भावना व्यक्त करत आहेत.
या मंडळी, आज जर बघितलं एवढा एक दुःख संकट योग आहे. गेल्या 46 वर्षापासून समस्त ग्रामस्थ सावळी बुद्रुक आणि अमरदीप मंडळाचे संस्थापक जिजाऊ पाटील साहेब, माजी सभापती, जर बघितलं आपला पुरुषोत्तम महाराजांचा हा जो परिवार आहे अमरदीप मित्र मंडळ, सगळ्यांमध्ये फार अतिशय जीव होता बाबांचा आणि ते बाबांचा आतुरतेने वाट पाहत होते. जेव्हा बाबांचं त्यांना कळलं ते सगळा परिवार तिथं येऊन हा मंदिरावर येऊन आपल्या मळ्यात येऊन अतिशय दुःख व्यक्त केलं होतं त्यांनी. हा असा परिवार. आणि पहिल्या वर्षी 82 मध्ये जेव्हा आपले सिद्धेश्वर दिंडी इकडे बाबा घेऊन आले, 9 वारकरी होते फक्त. 9 वारकरी ते उपस्थित असताना आज एवढ्या जे व्यक्ती 71व्या वाढदिवसात पदार्पण करत आहे तेच इथं उभे होते. आपले जिजाऊ पाटील साहेब, 10-20 मुलं आपले सगळे ते तिथे उपस्थित होऊन आणि आपल्या सिद्धेश्वर वारकऱ्यांना त्यांनी इथं प्रसादाची व्यवस्था केली. त्या दिवसापासून लगत आज 46 वर्षापर्यंत आपल्याला आता जवळजवळ 4 दिवसापासून त्यांचे दररोज 2-2 3-3 फोन आहे. बाबासाहेबांचे वेगळे सगळ्यांचे 2-2 3-3 फोन येतात. कुठं आहे, काय आहे, काय पाहिजे, काय कमी पडतं, एवढी दक्षता घेणारे हा अमरदीप मित्र मंडळ ग्रामस्थ आपल्या भगवान सिद्धेश्वर त्यांना उदंड सुख समृद्धीचं आयुष्य देवो ही प्रभू पांडुरंगाच्या प्रार्थना करतो.
पंढरीनाथ भगवान की जय, तुकाराम महाराज की जय, पुरुषोत्तम महाराज की जय, जय बाबा की जय, जय बाबा की.
जय जय जय. त्यांनी अनेक वेळा आल्यामुळं त्यांचा प्रत्येक संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याशी त्यांचा अतोनात जवळचा संबंध आलेला आहे. आणि सर्व वारकरी मंडळ खरं पाहिलं तर तुमचं खूप मनापासून कौतुक केलं पाहिजे की आपण आपलं घरदार सोडून, आपला सर्व परिवार सोडून, लहान मुलं, घरातील ज्येष्ठ श्रेष्ठ माणसांना सगळ्यांना सोडून आपण या ठिकाणाहून म्हणजे घरातून पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी गेला चालला आहात, तर आम्ही आमचं सगळं गाव.
पायदिंडीत आलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी सावळीविहीर ग्रामस्थांच्या वतीने प्रसाद भोजन देण्यात आले. प्रसाद भोजनाचा सर्वांनी लाभ घेतला. दुसऱ्या दिवशी पहाटे पालखीचे ग्रामस्थांनी दर्शन घेऊन पालखी दिंडी ही पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. या प्रसंगी अखिल भारतीय सरपंच महासंघाचे उपाध्यक्ष माजी सरपंच बाळासाहेब जपे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र आगलावे, माजी सरपंच सोपनराव पवार, माजी सरपंच अशोकराव आगलावे, माजी सरपंच संतोष आगलावे, शांताराम जपे, पत्रकार राजेंद्र दुनबळे, पत्रकार राजेंद्र गडकरी, police पाटील वाघमारे, शिवाजीराजे आगलावे, संतोष पळशे, गणेश कापसे, सुनील जपे, रवींद्र कापसे, बाळासाहेब जपे, गणेश आगलावे, विक्रम आगलावे, बापू जपे, शरद गडकरी, शरद जपे, चंद्रकांत जपे, मधुकर वाघमारे, सुभाष फाजगे आदींसह ग्रामस्थ, महिला भजनी मंडळ, सावळीविहीर सोसायटी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.